गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं, होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर बाहेर म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणाने त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादूर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता यायचं. परंतु या गो गोरख रक्षकांच्या गोरख धंद्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकट.